हाय यूट्यूब फॅमिली, तर तुमचं स्वागत आहे त्रिशा फॅमिली ब्लॉगमध्ये. आमच्या घरी दत्ताचं मंदिर आहे, तर आता आमची दत्त दत्त जयंतीची तयारी चालू आहे. तर माझी साफसफाई चालू आहे मंदिरातली आणि माझे मिस्टर करतायत मंडपचं काम. आमच्या घरचाच मंडप आहे, लाईटिंगचं डेकोरेशन पण आमचंच आहे. माझा भाऊ पण येणार आहे बलूनचं डेकोरेशन क करायला. तर आम्ही लाईटिंगचं गेट लावलं आहे, तुम्हाला संध्याकाळी लाईटिंग दिसेलच दत्त जयंतीच्या दिवशी. हे आमचे नाना अध्याय वाचायला येतात हे पण. आता आईंचं आणि त्यांचं डेकोरेशन चालू आहे, पाळणा वगैरे सजवत आहेत.
फुटल्या उठले राहू दे, नाही तर फुटल्या परत भांडण.
हे हिच्यामुळे झालं, हिच्यामुळे सगळे फुगे फुगवायला लावले.
दिले तीन तिथे लपवले, तीन तिथे ठेवले आणि मग यांना बोलवले.
हिने हिने फुगवायला लावले, हिच्यामुळे सगळ्यांना फुगे भेटले डबल डबल.
मग ते म्हणून झालं, नाही तर वाद झाला.
ते आताच नाही का आल्या आल्या तुझ्या सुरुवातच झाली.
गुड्डू, तू जेवते जेवते उठून आली ना फुग्यांसाठी? म्हणते कोण पोर आली होती, थांब तिला मारून येते. ती कोण वेगळीच होती ना, जेवते जेवते उठली म्हणते थांब मारून येते. त्यांचं काम किती सोपं. नाही तापट ते पडलं कुठून मी सांगितलं का?
तेवढे पैसे लय कमी आणते.
कोणी फुग्यांचे
तू हे पूर्ण ब्रह्मानंद कंदा, पुढे बोलवी भक्ती अति मोदा, तुझी लीला गादा भक्तिसार ग्रंथाते.
सूक्ष्म रूप धारण करून ते तिथे मासे होते, त्या माशाच्या पोटात ते गेले, सूक्ष्म देह धारण करून, आणि तिथे ते वाढले आणि त्यांचा मग जन्म झाला.
बघा राजश्री पोळ्या करते. पोळ्या म्हणजे ते काय असतं आधीच सगळं, पोळ्यांच्या आधीच ते करते.
आता अजून खिचडी बनवायची, भजी काढायची, तांबील करायचे, हे आमटीचं वाटण काढले, गुळवणी आहे, अजून खूप सारं करायला लागतं. आणि आम्हाला आता पूजेला पण बसायचंय नऊ वाजता.
हा, हे सगळं पूजेला बसायचे आम्हाला सगळ्यांना, सगळ्यांना नाही आमच्या दोघांना. <laughs> चला
फोटो काढतो काय?
मग
काय फोटो फोटो काय
<laughs>
केसांचा
आता नाही गाडी तुमच्या गप्पा घेत.
आणि मग मग ती माय आई जायची आजोळा काढायला.
त्यांनी बर का
हा
मग आम्ही दोघीच बहिणी दोघी.
आता आमचा तुमचं ऐकू का यांचं ऐकू? माझ्या कानाची दुही चाललं.
हा जमतो फोटो काढले
फोटो नाही गाडी, व्हिडिओ गाडी ते, व्हिडिओ व्हिडिओ.
हा बर.
बाबा काढे
तुमच्या गप्पा चालू द्या.
आमच्या गप्पा काढ्या. मग माय आई अशी तुमच्या वाणी गेली ना भावांच्या इकडं, मग त्या भावजाया चांगल्या होत्या बिचाऱ्या.
मित्रांनो, हे लायटिंगचा गेट जो तुम्हाला दिसतोय तो मीच केलेला आहे. मंदिराच्या कळसावरती लायटिंग, परत मंदिराच्या समोरचा मंडप, सभा मंडप वगैरे सर्व मीच केलेलं आहे. सगळं घरचंच आहे मटेरियल आपल्या. आणि मी, राजश्री, घरचे सर्व आम्ही अगदी हौसेने करतो हा दत्त जयंतीचा कार्यक्रम. आम्ही वाट पाहत असतो दत्त जयंतीच्या कार्यक्रमाची. दत्त जयंतीच्या कार्यक्रमामध्ये अध्याय वगैरे असतात नवनाथांचे वगैरे, नऊ दिवस पारायण असतं. आणि आता आम्हाला पूजेला बसायचे राजश्रीला आणि मला. हा भाऊ आहे मोठा भाऊ आणि ही चिल्लर पार्टी आमची. चला पूजेला बसणार आहे आता आम्ही.
आता आपल्याला गणपतीला अभिषेक करायचा आहे. एक एक मळी पाणी कंटिन्यू गणपतीवरती व्हायची आणि दोघांनी मनातल्या मनात ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा मंत्र समन्वितं लोकनाथं लोकेशं कौस्तुभाभरणं नीलवर्णं पीतवासं श्रीवत्सप्रभूषितं गोविंदं गोकुलानंदं ब्रह्मा पूजितां भूर्भुवस्वः दत्तात्रेय देवताभ्यो नमः. दोन पळ्या पाणी व्हायचे. ओम एतावानस ओम एतावानस जायतो ओम एतावानस महिमा तो जायच पुरुष पादोस विश्व भूतान त्रिपाद समुदं विभूर्भुवस्वः दत्तात्रेय देवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. पळीभर पाणी भरून घ्यायचंय. ओम सकल पूजार्थे गण बस सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. तां सुस्मितां हिरण्यप्राकारम् आर्द्रा ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मस्नां प्रसन्नां तां इहोपयश्रियं चन्द्रां प्रभासं ज्वलन्तीं श्रियं लोके देवीष्टं तारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीं सीतां त्वां वृणे आदित्यवर्णं तपसो जातो वनस्पतितं
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 यावे सावळ्या मला भेट द्यावे दत्ता दिगंबरा यावे सावळ्या मला भेट द्यावे दत्ता शिखरांचा राजा तयाला नमस्कार माझा तयाला नमस्कार माझा. दत्ता शिखरांचा राजा तयाला नमस्कार माझा तयाला नमस्कार आ तयाला नमस्कार माझा नमस्कार माझा. तयाला नमस्कार.
देवांना आनंद झाला देव स्त्रियांना अनुसरेता लागती चरणा अनुसरेता लागती चरणा जो बाळ.
मित्रांनो, दत्त जन्म झाल्यानंतर ना लगेचच जेवणाचा व अन्नप्रसादाचा कार्यक्रम असतो व सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी अन्नप्रसादाचा लाभ घेता येतो.
रुपयाची देणगी दिलेली आहे. तसेच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्या शिक्षक स्टाफ तर्फे तीनशे एक रुपयाची देणगी दिलेली आहे. नऊ रुपये. तसेच ज्या भाविक भक्तांनी सहज हाताने ही देणगी स्वरूपात मदत केली.
तर मित्रांनो, दत्त जयंतीचा कार्यक्रम झाला आहे व सगळ्यात शेवटी मी लायटिंगचा व्हिडिओ राहिला होता, तो लायटिंगचा व्हिडिओ काढला आहे. लायटिंगचं डेकोरेशन कसं वाटलं मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.